देवकीनंदन सोसायटीत धाडसी चोरी, दीड तोळे सोनेसह वीस ते पंचवीस हजार रुपये रोकड लंपास. धुळे शहरातील देवपूर पश्चिम हद्दीत असलेल्या देवकीनंदन सोसायटीत रात्री चोरट्यांनी धाडसी चोरी केली असून यात दीड तोळे सोनेसह वीस ते पंचवीस हजार रुपये रोकड लंपास केले आहे. धुळे शहरातील सिद्धहस्त ॲक्सिडेंट हॉस्पिटल येथे कार्यरत असलेले कर्मचारी विकास विनोद पाटील हे देवकीनंदन सोसायटीत प्लॉट नंबर बत्तीस येथे राहत असून रात्री सिद्धहस्त हॉस्पिटल या ठिकाणी ते कामावर गेले असता रात्री चोरट्यांनी संधी साधत घराचा कडी कोंडा तोडून, कुलूप तोडून, शिरकाव करून कपाटातून दीड तोळे सोने, ज्यात माळ, अंगठी, कानातले असे दीड तोळे सोने व वीस ते पंचवीस हजार रुपये रोकड चोरट्यांनी लंपास केले असून या संदर्भात सदर घटनेची माहिती मिळताच पश्चिम पोलीस ठाण्याचे पोलीस पथक यासह श्वान पथक, ठसेतज्ज्ञ यांना या ठिकाणी पाचारण करण्यात आले होते. तर या चोरी संदर्भात गुन्हा दाखल होण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते.